शरद पवार यांच्यावर टीका केल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये आपलं राजकारण हे टिकाव धरू शकणार नाही असं बऱ्याच राजकारण्यांना वाटतंय आणि त्यापैकी सगळ्यात क्रमांक एकचं नाव म्हणजे राज ठाकरे. शरद पवार यांच्यावर बोलत असताना राज ठाकरे यांचं एक स्टेटमेंट आलं, ते म्हणजे मराठवाड्यामध्ये जर मराठा वर्सेस ओबीसी किंवा मराठवाड्यातील हे जे लोन आहे जातीचं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचं आणि मुख्य रूपानं मराठवाड्यामध्ये ओबीसी विरोध मराठा हा वाद पेटवण्याचं काम हे जरांगे पाटील करत नाहीयेत, तर यामागं शरद पवार यांचाच हात आहे. जरांगे पाटील हे तर एक निमित्त मात्र असून याचे मुख्य कर्ते धर्ते हे शरद पवार आहेत. राज ठाकरे यांची गाडी इथंच थांबली नाही, तर त्यांनी असंही सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव पासून जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून ते आजपर्यंत शरद पवार यांचा राजकारणाचा बेस हा फक्त आणि फक्त जातीवाद आहे. हे स्टेटमेंट तर आपण समजू शकतो, मात्र या पलीकडे जाऊन साहेबांनी असं सांगितलं की पवळ्या शेजारी ढवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला ही एक म्हण असते, मात्र ही म्हण अजितदादा पवार यांच्या बाबतीत मात्र खोटी ठरली आहे म्हणे. कारण अजितदादा पवार यांचं नेतृत्व हे राज ठाकरे यांना आता भलतंच आवडू लागलंय. अजितदादा पवार यांनी त्यांच्या उभ्या हयातीमध्ये कुठलाही जातीचं राजकारण केलं नाही, एवढं गुण त्यांना शरद पवार यांचा लागला नाही असं म्हणत त्यांनी अजितदादा यांचंही कौतुक केलं. झालं माध्यमामध्ये याची जोरदार चर्चा सुरू आहे. असं असताना मात्र राज ठाकरे यांच्या पुढं एक काही एक चार ते पाच प्रश्न आहेत. त्या पाच प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडून येणार आहेत का? त्यातील नंबर एक, ते असं म्हणतायत की या राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पेटवण्याचं काम शरद पवार यांनी केलं. मात्र मुख्य मुद्दा हाच आहे की जरांगे पाटील यांनी आरक्षणाची मागणी केल्यानंतर तुम्हाला माहिती असेल एक चार पाच महिने वातावरण शांत होतं. मात्र अचानक सरकारमधील एक मंत्री नाव आहे छगन भुजबळ हे हायपर झाले आणि त्यांना ओबीसी मेळावे घ्यायला सुरुवात केली आणि त्या मेळाव्यामधून जरांगे पाटील यांच्यावर टार्गेट करायला सुरुवात केली. तेव्हाच बऱ्याच जणांनी असं विचारलं की सरकारमधला एक मंत्री अशा प्रकारची भूमिका कसा काय घेऊ शकतो? त्यांचा जर काय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी सरकारमध्ये विचारलं पाहिजे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी तो प्रश्न मांडला पाहिजे. पण असं न करता ते जरांगे पाटील यांच्यासारखं त्यांना उत्तर देण्यासाठी अशा सभा घेऊन वातावरण दूषित कसं काय करू शकतात? याबद्दल जेव्हा अजितदादा यांना विचारलं गेलं असता ते म्हणाले होते की त्यांचा नाईलाज आहे, आपल्याला माहिती असेल. जेव्हा छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना टार्गेट करायला सुरुवात केली त्यानंतर छगन भुजबळ यांच्या बऱ्याच केसेस या क्लोज झाल्या. त्यामुळं त्यावेळी सुद्धा एक असं म्हटलं गेलं की छगन भुजबळ हे स्वतःहून नाही तर त्यांना देवेंद्र फडणवीस हे चार्ज करतायत पाठीमागून. मग राज ठाकरे यांना हा प्रश्न आहे की छगन भुजबळ यांनी असा अटॅक केल्यानंतर हे वातावरण दूषित झालं. मग महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद शरद पवार यांनी पेटवला, जरांगे पाटील यांनी पेटवला की मग देवेंद्र फडणवीस यांनी पेटवला, याचं उत्तर पण त्यांना द्यावं लागेल. ते असं म्हणतात की एकोणीसशे नव्याण्णव पासून शरद पवार यांचं राजकारण हे जातीवादी आहे. मग असं असेल तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये राज ठाकरे यांनी आपला कुठलाही उमेदवार न देता फुकटामध्ये, आपण असं समजूया, फुकटामध्ये राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्या उमेदवारांचा प्रचार का केला? का मग असं काय झालं की दोन हजार एकोणीसला शरद पवार हे जातीवादी नव्हते, चोवीसला ते जातीवादी आहेत आणि दोन हजार एकोणीसच्या पूर्वी ते जातीवादी होते, असं तर होऊ शकत नाही. मग हे सोयीस्कर भूमिका त्यांनी घेतली नाही का? हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. त्यानंतर अजून एक प्रश्न येतो की त्या बदल्यामध्ये ज्यावेळेस मागच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस त्यावेळेसचे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते चंद्रकांत पाटील, त्यांच्या विरोधामध्ये मनसेने जो उमेदवार दिला त्या उमेदवाराच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचा पाठिंबा राज ठाकरे यांनी त्यांच्या स्वतःच्या उमेदवाराला का घेतला? शरद पवार हे जर जातीवादी राजकारण करत असतात तर स्वतःच्या विधानसभेला उभ्या असलेल्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा का मागितला, हा प्रश्न होऊ शकत नाहीये का? त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला. निकालानंतर जी परिस्थिती उद्भवली, उद्धव ठाकरे शरद पवार यांच्याकडे आले, तोपर्यंत राज ठाकरे हे शरद पवार यांच्या सोबत होते. मात्र जेव्हा राज ठाकरे यांना असं वाटलं की उद्धव ठाकरे इकडं आले त्यामुळं भाजपसोबत जाऊन एक हिंदुत्वाची स्पेस आपण भरून काढावी आणि इकडं शरद पवार यांच्याजवळ आलेल्या उद्धव ठाकरे यांच्यावर आपण कुरघोडी करू शकतो, भविष्यात भाजपसोबत आपण जाऊन बरंच राजकीय कमाई करू शकतो, म्हणून तुम्ही थेट हिंदुत्ववादी भूमिका घेतली, त्यामध्ये काय वाद नाही. मात्र तुम्ही भूमिका बदलली नाही का? कारण पक्ष स्थापन झाल्यापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत आपण कधीही भगवे वगैरे किंवा हिंदुत्ववादी भूमिका कधी घेतलीच नव्हती. मात्र तुम्हाला कुठंतरी उद्धव ठाकरे यांना कुठंतरी विरोध करायचा होता, त्यांची जागा तुम्हाला कॅप्चर करायची होती, म्हणजे तुम्ही पण भूमिका इतक्या बदललेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर सातत्याने भूमिका बदलत असाल तर तुम्ही इतर राजकारण्यांकडून तशी अपेक्षा की त्यांनी व्यवस्थितच वागावं ही कशी काय करू शकतात? आपण जनतेचं समजू शकतो, मात्र एक राजकारणी दुसऱ्या राजकारणाकडून ही कशी काय अपेक्षा करू शकतो? आणि त्यामुळं कुठेतरी एक स्पेस बनवण्यासाठी म्हणून किंवा पडद्याआडून भाजपशी सेटिंग करून एकनाथ शिंदे यांच्यासोबत हातमिळवणी करून हे सगळे शरद पवार किंवा महाविकास आघाडीवर धडाधड आरोप होत आहेत का? तुम्हाला नेमकं काय वाटतं मित्र ते कमेंट नक्की करा. विश्लेषण आवडलं असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.